तर मॅक, तुला कसं वाटतंय बंदरावर आल्याबद्दल?
एकदम एकदम डेंजर. टेक देऊन देऊन रिटेक. हे बघ, ऊन बघा, ऊन बघा इथे.
चेक ऑन, हे बघ इथे बघ ना.
काय संबंध काली व्हायचा? काली माणसाने काली बोलायचा.
अरे रे रे बाबा.
हॅलो गाईज, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललोय आपण शूटला, म्हणजेच दिवाळे कोळीवाडा स जो सण असतो, ज्याची आपण आतुरताने वाट बघत असतो वर्षभर, बहिरीदेवाचा सण. याचे तीन दिवस दिवाळे गावामध्ये जल्लोष असतो. पहिल्या दिवस आगमन, दुसऱ्या दिवशी पालखीचा <clears throat> मिरवणूक असते आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन सोहळा असतो, जो वर्षभर देव आपला खारे पाण्यामध्ये असतं. आपण पहिल्या दिवशी काढायला जातो. सो त्याच्या आगमनाला जो म्हणजे आपण बोलतो ना, एक उत्साहच वेगळा असतो, कारण की दिवाळीमध्ये दिवाळी गावातला सण ना हा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात संपूर्ण जे लोकांना माहिती आहे ना की काय धुमाकूळ असते. सो चालू शूटला आणि शूट आहे, गाणी बनवते आपण, गाण्याचा शूट आहे आणि सोमनाथ दादाच्या चॅनलवरती गाणी येणार आहे, आलेला असेल तुम्ही ब्लॉग बघत असाल तर इथे लिंक दिलेली आहे, खाली जाऊन बघा. आणि सोबत मी आहे आणि अक्षू आहे, जी आल्याला काम करत बसलेली आहे. असं मला ती स्क्रिप्टेड बोलली की थोडंसं मला जरा काम करताना पण घे, नाही लोक बोलतात फक्त खातानाच घेतो. <laughs> तसं जाणबुजून कधीपासून तेच तेच बांगड्याचं फिरवते हातामध्ये.
नाही, मी खरंच काम करते.
अच्छा, खरंच काम हा का?
ट्रू.
नाही नाही, मला असं वाटलं का मी झाले मला दीड मिनिटं ब्लॉग मध्ये बोलत, ती बांगड्या फक्त असं रोल फिरवते.
पण ते खरंच फिरत होती. पण कोण कसं वाटतंय?
अच्छा, सेटअप करते म्हणजे हातामध्ये.
सेट करत होती. आता कसं वाटतंय?
एकदम छान, मस्त वाटतंय. आणि साडी आपण लेडी क्राफ्ट मधून आणलेली साडी आहे, खूप छान वाटते साडी, मस्त एकदम.
खूप छान वाटते.
आणि मेकअप केलेला आहे या मैत्रिणीने, काय ना तिचं,
चारू आणि अक्षता.
चारू आणि अक्षताने मिळून मेकअप केलेला आहे. म्हणजे हिच्या चेहऱ्यावरती जे तुम्हाला पुट्टी बघायला भेटते ना, ते दोघां दोन मेस्त्री होते चेहऱ्यावरती लागलेले.
आणि त्यातली मी लिपस्टिक खाल्ले पण आता लाल लाल.
लिपस्टिक खाल्ली पण सकाळी सकाळी समोसे खाल्लेले आहेत, तर काय करणार नाही का?
एक समोसा खाल्लाय. मला भूक लागते सकाळ सकाळ, मला भाकरी खायची सवय आहे.
हा हा आला तू ग बाई आहेस का बाकी आहे?
सकाळी उठली
सकाळी तुला भाकऱ्या विकऱ्या लागतात मोराला. <laughs>
ना, सकाळी उठली ना का मला उठल्या उठल्या भूक लागते.
हम्म
मम्मी, माझी मम्मी पहिला मला जेवायला जेवायला म्हणते, भाकरी.
हा, सकाळी जेवायला देतात ना, दुपारचा नाश्ता
अरे आई, भाकरी देते, भाकरीचं सुकट किंवा काय पण एक्सपेक्टेड भाजी असेल ती, पण मला सुकट विकटच पाहिजे असते, म्हणजे तसं काहीतरी.
जे काय असेल ते. बरं असं ते आम्ही निघालोय. आमचा कॉल टाइम होता नऊचा, पण आम्ही निघालोच आहे दहा वाजता.
आणि ह्या माझ्या मैत्रिणीने एवढं मला माझ्या मैत्रिणींना सातचा टाइम दिलेला, ते आल्या किती वाजता? नऊ नऊला आलेत आणि मलाच व- परती ओरडतात की तू राहायला नाही बोलवलं, राहायला नाही बोलवलं.
बर
आता त्यांना काय राहायला बोलू मी?
बरोबर आहे ते.
त्यांना नं- मग नंतर बोलली की तुम्हाला आठवलं तर मला बोलायचं ना की तुम्ही राहायला येते मी, तर त्या बोलल्या पण नाही.
हा, म्हणजे भारी झाली असता एकदम, म्हणजे टेन्शन नसता.
माझ्या लक्षातच नाही आपण किती वाजता रात्री आलो.
हो ना, त्याच्यामुळे पूर्ण लेट झाला संपूर्ण. असू द्या. आणि अभी हम लोग निकल रहे हैं.
एसी लगा दो भैया, थोड़ा सा फास्ट करो.
हाँ, इसी थोड़ा सा एक दो पॉइंट जरा पास कर दो, बाद में कूलिंग हो जाएगा तो स्लो कर देना.
एसी थोड़ा फास्ट करो.
अं, नहीं नहीं, दो पे कर दो. और आम्ही चाललोय आता, ओला केलेली आहे आपण शिलफाट्यावरून, मग पुढे निघणार आहोत. आणि आज अं, मोदी शेट येणार आहे तिकडे.
काय बोलताय?
अं, तर आज चेकिंग खूप असणार आहे, पण एअरपोर्ट आपण जिथून जाणार आहे तिथं चेकिंग नसेल तेवढा, पण एअरपोर्ट साईडला लय आतमध्ये खूप चेकिंग असणार आहे.
हा हो
तीन वाजता एअरपोर्टची ओपनिंग आहे. अं, दिबा पाटील साहेबांच्या नावाचा जो आज नक्कीच काय समजेल आपल्याला की फक्त टांगती तलवार ठेवलेली आहे भाजप सरकारने.
दिला ना.
आपल्याला समजेल किती दिवस चाललंय, काय दिलंय दिलंय, पण आज ओपनिंग होईल तेव्हा समजेल. आणि नक्की दिला असेल तर welcome असेल सरकारचा, नाहीतर आपल्याला तयारी ठेवाच लागेल लढण्यासाठी, कारण की ही लोक असं मानणार नाहीये, काहीतरी करावंच लागणार आहे. आणि
हे जर नाही दिलं तर काय करणार लास्ट ऑप्शन?
काय करणार ना भाई, रनवेच खणून टाकायचा विषय आहे का? डायरेक्ट रनवेच खणाचा, नाव नाही दिला तर दिबा पाटलांचा, असा विषय ठेवायचा. निघतोय, चलो थोडंसं जरा गाणीची प्रिपरेशन ऐकतो मी गाणी आणि थोडासा आराम करतो. अजून सव्वा तास दाखवते इथून पोहोचायला, एक तास चार मिनिटं दाखवते. चलो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा बोल, चॅनल को लाईक करो करो शेअर करो और सबस्क्राईब करो.
चैनल को लाइक करो, शेअर करो, सबस्क्राइब करो.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब. एक मिनिट, तू सिरी बोल.
हे सिरी,
शिरी बोलतो, शिरी. शिरी म्हणजे काय?
I सिरीज असत. हे शिरी, हे सिरी,
सिरी सी. हा, तू शिरी बोलतो डायरेक्ट, तुझ्याकडे एक्सेंट असतं. हे शिरी बोल परत.
हे सिरी.
ए!
तर मग शिरीला फोन बोललो तर शिरीला फोन लागलाय.
सिरीला राग आला, कोणला पण कॉल करते.
मंडळी, डायरेक्ट गव्हाणला आलोय. कारण असा होता, कारण की मी सुरुवातीला सांगितला एअरपोर्टला उद्घाटन आहे, डी वाय पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टला तिथं उद्घाटन, त्याच्यामुळे थोडंसं तिथं जरा पोलीस चेकिंग वगैरे खूप होती. सो आम्ही शॉर्टकट मारून डायरेक्ट गव्हाणला आलोय आणि आलोय ओमच्या घरी. ओमच्या घरी आल्या म्हणजे पहिला आता आपल्या इथं निर्मातेच म्हणजेच आपल्या <laughs> सोमनाथ दादा आहेत, फुल तयारीमध्ये आहेत एकदम, छत्री वगैरे घेऊन प्रॉपर. सो आम्ही आता इकडून निघणार आहे, अं, जाणार आहे.
आता आमचे एम के दादा आलेत.
अच्छा, इथे भाऊ पण आहेत आपले.
आमचे हेड सागर कोळी.
पूर्ण संपूर्ण टीम आहे. तरी अजून अर्धी मंडळी येणार आहे. निघतोय आता, जसं आपल्याला भेटेल तसा फुटेज उडूया आणि आपण इकडे निघतोय आणि ओमच्या घरी आलोय. हे बघा इथं ओम बसलेला. सर्व आम्ही आल्यापासून इकडे बसलेलो, तयारी वगैरे सर्व ओमच्या घरातच केली आणि ओम गव्हाणमध्येच राहतो. सो बघा इथं आहे ओम. काय बोलतो ओम, बराच ना? इथं मंडळी आहे पूर्ण. इकडे बघा या साईडला मॅडम बसलेली आहे, मॅडम तिथं बसलेली, भाऊ पण आहे. आणि इथं मस्तसा भाऊ कोणी बनवलंय ते? दीदीने बनवलंय का? दीदीने बघा या साईडला, दीदी त्यांची फॅशन डिझायनर आहे. हे बघा समोर तिरुपती बालाजी आणि खूप भारी बनवलेलं आहे. ए चल अक्षू, निंगाचा आहे, झाला आला भाऊ आलेत या साईडला. आणि मस्त हे बघ इथे देवार आहेत इथं. आणि ताईचा पेज, दीदीचा पेज आहे जो मी या साईडला किंवा या साईडला कुठेतरी मेन्शन केलेला आहे, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनशॉट. सो जाऊन फॉलो करा. फॅब्रिक पेंटिंग, आरी वर्क, फॅशन डिझायनिंगमध्ये तुम्हाला काही पाहिजे ते वन अँड वन काम होतो इकडं साईडला. आणि कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व इंस्टाग्रामला दिलेला आहे, सो जाऊन बघा. आणि माझं दिवाळे गावाचा ज्या दिवशी मी शर्ट घालणार आहे पहिल्या दिवशी, तो सुद्धा दीदीनीच बनवलेला आहे. सो चला आता निघूया शूटला, कारण की बराचसा वेळ झालेला आहे. चलो चल, येतच ना? हा चलो चलो, ओय चल, कौशा टाइमपास करतात.
मला इथं आणून गाडीची बसवले, अकरा वाजता आली इथे. चटके लागतात मॅकला.
लागणार
शूज काढलेले तिथे.
कंप्लीट दुपारचा उन्हा आहे.
कुठे?
हा रिव्हील बरोबर. आणि एवढा एक मोमेंटच घेईन.
तर मॅक, तुला कसं वाटतंय बंदरावर आल्याबद्दल?
एकदम एकदम डेंजर टेक देऊन देऊन रिटेक. हे बघ ऊन बघा, ऊन बघा इथे, गाणी बघा पहिला जाऊन चॅनल वरती, पण ऊन पण बघा इथे कसं आहे. तिथून दाखवेल आमचा, हा आमचा टेक दाखवेल आता तुम्हाला.
तुम्हाला ऊनच भेटते, ऊनच भेटतंय.
ओम बघा तिकडून, ओम मागून घे जर आम्ही काय टेक देतो एकदा.
सगळे
हा चला मंडळी, थोडीशी झाली रिहर्सल वगैरे जी गाण्यामध्ये तुम्हाला बघायला भेटली आहे. आणि गाणी बघितलं नसेल तर अजून पण जाऊन बघा.
तुम्हीच काढतो पण वला वला जरा
इकडे सोमनाथ दादा जरा एकदम गोरा होणार आहे पक्का, मस्त बघा.
कांता गोरा होतो, काळा होतो.
करा होशील जे बरोबर गोरा. बघा आता कसा गोरा होईल बघा. बाबा आमची मेकअप आर्टिस्ट अक्षो मेकओव्हर जस्ट शिकलेली आहे ती, पुण्यावरून शिकून आली आहे ती.
बाबा घाम फुटले त्यावेळेस मेकअप सही आहे रे,
अरे घाम मध्ये बुजला.
सही आहे सही आहे. ये नॅचरल नॅचरल मेकअप होत आहे, तुम्ही पाहू शकता.
डोळे बंद करा. इकडे बघा.
आणि अर्धी मंडळी सर्व बाहेर आहेत. त्या साईडला ओम बसलेला आहे आणि झालेला पक्का ऊन बेकार
टीका बिका लावू का ना?
हा, तिकडे
बेकार ऊन आहे, ऊन आहे ना ऊन
बघा बघ आता एवढंच नॅचरल ओके आहे बघू.
एकदम बेकार ऊन लागतंय, एकदम एकदम बेकार लागतंय.
बस बस, जास्त नको.
चला मंडळी, नुसता ऊन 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 असं तापलोय ना, बेकार तापलोय एकदम. आणि एअरपोर्टची ओपनिंग झाली की नाही माहिती नाही. ते झाली का नाही ओम?
काय माहित नाही.
अजून काही नाही ना. आता थोडंसं जरा रिलॅक्स करायला घरी जाऊ आम्ही.
हे बघ मी काली झाली का नाही दाखवते थांब तुम्हाला पण.
तू काली झाली?
हा हे बघ हे बघ चेक ऑन. हे बघ इथे बघ ना.
काय संबंध काली व्हायचा? काली माणसाने काली बोलायचा, काहीतरी बोलायचं या असतं, काहीतरी बोलायचं या असतं.
अरे रे रे बाबा असं बाबा. हे बघ ना इथे बघ, इथे किती टॅन झालं, टॅनिंग झाला.
हम्म क्रीम लावून गोरी झालेली माणसं ही.
आता
हा के बोलता ते
जन्माशी गोरी हो मी.
जन्मा के जन्म की जन्म.
जन्म झाल्यापासून मी गोरीच आहे.
चला निघूया. आणि दादासा तिथे थांबलेले आहेत तोपर्यंत भाईला भाईला कसं निघायचं आहे ना आता इकडून, सो म्हणून आम्ही इकडून निघतोय. आता चाललोय ओमच्या घरी, तिकडे जरासं चेंज वगैरे करतो. आणि भाईची गाडी आम्ही कंटिन्यू चालू ठेवलेली सी एन जी, बरं पडते जरा, ए सी पण चालू, हे पण चालू. चल निघा बाबा बाबा, चल पटापट घ्या सर्व गाडीतलं सामान. का झाले बाकी, आता परत जाऊन थोडंसं फ्रेश होतो आणि परत तयारी करून परत जो बाकीचा शूट राहिला तो तिकडे.
आता असं जायचं का?
चला मंडळी निघतंय. अक्षू हा हा करून घे करून घे, तुझं काय सेटलमेंट करायचंय. सही सही आहे एकदम, आरामात पोच.
चालली मी दुसऱ्या शूटला, मॅक्स चाललाय अजून दुसऱ्या शूटला.
म्हणजे माझा बाकी आहे शूट अजून.
काय भेटते मी तुम्हाला दोन दिवसानंतर. आपण चिकन खायला जाऊया.
<laughs> चालेल चल आरामात जा, गाडीत बॅग वगैरे टाक तुझी एकदम. टाक इकडे समोर ठेवतो का तिकडे ठेव, त्या साईडला ठेव.
बॅग इधर रखना पडेगा.
चल जा आरामात, बाय. चलो बाबा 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 हेलिकॉप्टरचा आवाज बघा यो, मोद्या आले ना मोद्या, आर्मी हेलिकॉप्टर आहे बघा.
बाय.
एक दोन इथं तीन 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 हेलिकॉप्टर आहे, तीन तीन हेलिकॉप्टर आलेले आहे. डेंजर आवाज बरे, कुठली बुलेटची गाडीचा आवाज आलाय बघा. मोदी शेठ आले ना भाई, मोदी शेठ बोलला तर काम भारी. काका कडक काम एकदम कडक काम. या साईडला चाललंय बघा, हे बघा, हे देखो, हे आर्मी हेलिकॉप्टर बघा, डेंजर काम आहे यांचं भाई. बाबा हेलिकॉप्टर उडलेत मोठे मोठे, सर्व आर्मीचे हेलिकॉप्टर होते. सोमनाथा कुठलं होतं हेलिकॉप्टर? कोणला आलं सोराला? मोद्याला गे?
काय बोलशील आता मोदी येले पण आता उद्घाटन करून गेला का ना, आता आम्हाला काय माहिती नाही, आम्ही तर सॉन्ग शूटमध्ये बिझी होतो नाही का. आणि मस्त गाणी आलेलं आहे, जाऊन बघा सोमनाथ कोळी या यूट्यूब चॅनलवरती. आणि संपूर्ण टीम होती मस्त. आणि आपण हे कुठल्या गावामध्ये आलेलो होतो?
गव्हाण कोळीवाडा.
तो जो तिकडचा तो शूट केला तो छोटा बंदर होता का आणि हा मोठा आहे का?
हा हा मोठा आहे.
ओके इथं. आणि या साईडला मासेमारीसाठी बघा इकडून जाता आपण लास्ट टाइम कुठे? हा हा आणि तुम्हाला काहीतरी दाखवतो थांबा, इथं कोल्हे वगैरे पण आहेत. हे कोल्हे नाहीत का? तुम्हाला दाखवतो थांबा, कुठे गेले? चिल वाटलं पाला काही नाही. बघा या साईडला खाडीतून येतात. व्ह्यू खूप भारी आहे. आणि लास्ट टाइम आपण बेलपाडकर वगैरे जेव्हा आलेलो होतो फिशिंगसाठी, सो ते इथून होडी, ओम यांची होडी होती, ओम यांच्या होडीतून आपण पुढे गेलो होतो फिशिंगसाठी. आणि तिकडं की मध्ये टेप आहे, तिथं आपण मच्छी वगैरे पकडली आणि तिथंच बनवून वगैरे खाल्लेला होता. आणि त्या साईडला अटल सेतू आहे बघा, तिकडे अटल सेतू आहे. सो झाला आपला प्रॉपर शूट, आम्ही निघतो. अरे वा, फायनली झालाय पॅकअप. आणि गाणी दादा कधीपर्यंत येईल? दोन तीन दिवसात येईल?
हे
येईल. गाणी तर आलेलंच असेल तेव्हाच ब्लॉग पडलेला आहे, पण तरी पण दादाने एक विचारते दोन तीन दिवसात येईल का गाणी. तर सर्वात पहिला ते इंस्टाग्राम आणि स्पॉटीफायवरती अपलोड करणार आहेत.
आज टाक आज टाकणार आहे.
हां, आणि त्याच्यानंतर बाकीचा जो पण काय काम आहे सर्व एडिटिंग वगैरे त्यांच्यावर दिलं आहे. थंबनेल वगैरे कमिंग सूनचा लवकरच टाकणार आहेत. आणि तीन दिवस जल्लोष असणार आहे दिवाळी गावामध्ये.
उद्या कमिंग सून येत आहे.
नाही काय बोलशील, गावामध्ये जल्लोष असेल तीन दिवस, कसं सण वाटते की लहानाचं मोठं त्या गावात झालेलं आहे, काय उत्साह असतं?
एक नंबर असं उत्सव, कारण की दिवाळी आमची म्हणजे दिवाळीच असते आमची, जत्राच जत्रा असते आपली गावदेवीची, पण दिवाळी सण हा आमचा मोठा असतो.
मोठा असतो
हा भैरीचा सण आमचा माधवीर जलांची बहीण.
दलांची बहीण. आणि खरोखर तुझ्या गाण्यापासून लोकांना म्हणजे माहितीच पडलंय, जसं सर्वांनाच माहिती आहे, पण तू त्या गाण्याची सुरुवात केली. तुझा पहिला गाणं आलेला दादा तेव्हा तो कुठला होता आणि तुला कसं काय वाटलं की आपण कंटिन्यू तू दरवर्षी करतोस गाणं, मागच्या वर्षी राहिला काही कारणास्तव, पण तू दरवर्षी देवासाठी करतो गाणी, चालू नाही चालू तो लुकआउट वेगळा आहे, पण दरवर्षी तू तुमची फॅमिली झाली, मुलींना घेऊन तू करतोस, कसं वाटतं?
हा. एक नंबर वाटतं की लोकांचा प्रतिसाद गाण्याबद्दल आणि जेवढे कलाकार येऊन जातात. पहिला गाणं पण केला होता, लोक जमलाय बघावाला माझ्या बहिरी देवाला. आमची टीम पूर्ण एम के दादूस, एम के दादूस आहे.
तिथं आहेत संपूर्ण तिकडे आहेत,
आज राकेश शेटने आम्हाला थोडी हेल्प केली म्हणून आज थांबलो होतो वर्षभर. तू पण थांबला, अक्षय पण थांबले, बरं करून टाकूया.
करण टाकूया आणि मस्त. आणि लवकरच दिवाळी कोलीवाड्यामध्ये तुम्ही लोक या, तीन दिवस दिवाळीचा सण का असतं ते तुम्हाला बघायला भेटेल. खरी दिवाळी काय असते ती दिवाळी कोलीवाड्यामध्ये समजतं. आणि इथं दादा आहेत आमचे, आज आमचे <clears throat> D O P, सहा डी ओ पी दादांनी पण बरेचसे प्रोजेक्ट केलेले आहेत, त्यांचे नावाजलेले प्रोजेक्ट काही जसं मला तर काय माहिती नाही.
एम के दादूसनी जाम हेल्प केली आज. भर भरपूर भरपूर या कारल्याचे र डोंगरी माझ्या आईने ठाण मांडीला.
गरी ठाण मारीला. दादांचं पूर्ण नाव काय?
महेंद्र कोळी.
महेंद्र
महेंद्र कोहली एम के.
आणि दुसरं कुठलं रे आपले नावा काळी बोलते सेवा काळी
सेवा गाडी
गाजलेला गाणी गाजलेला
बघा गाणं गाजलेलं गाणं
गाजलेला गाजलेला गाणे म्हणजे बरेचसे प्रोजेक्ट केलेले आहेत.
एक नंबर. प्रत्येक आमच्या एरियामध्ये हल्दीमध्ये गाणी गाजणारा हा एकच
खूप जुना.
असणारे गाणी आहेस.
आणि खरंच तुम्हाला आवडेल तर आमच्या मॅकच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा आणि सोमनाथ कोहली या यूट्यूब चॅनलला लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन बघा.
आणि सबस्क्राईब करा.
आणि तुम्हाला किती झाला तुमचा रिक्षाचा?
चला बोला भैरीनाथ.
<laughs> आज खूप मस्तात की जय. भाऊनी खूप हेल्प केली आज आपली. इकडून तिकडून आम्ही त्यांची रिक्षा मिरवलेली आहे. त्यांना रिक्स आणून इथं आणलेला होता आम्ही मंदिरावरती. <laughs> चला आता आपण भेटूया, थोडासा चेंज वगैरे करूया, ओमच्या घरी जाऊया, तिथून मग ओला करून आपण निघूया घरी. चलो चला तिकडून निघालो पॅकअप वगैरे करून आणि आलो आता स्टुडिओला. एम के दादाच्या स्टुडिओला आलोय. दादांनी मला स्टुडिओचा व्हिजिट करायला आणलेला आणि इथं आल्याच्या नंतर मला समजलं की या स्टुडिओमध्ये बरेचसे असे गाणी झालेले आहेत जे तुम्हाला लोकांना माहिती असतील, पण खूप कामं झालेले आहेत आणि मराठी इंडस्ट्रीसुद्धा इथे कामं येतात आणि लोकंसुद्धा इथे येतात. आणि या साईडला इकडं पूर्ण यांची एडिटिंग टीम आहे, म्हणजे ऑडिओचा पण आणि व्हिडिओ पण इथेच होतो. आणि त्या साईडला बघा माणूस बसलाय, म्हणजे सोमनाथ दादा. हा तिकडे बघा तो रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे, म्हणजे इथून ट्रान्सफर क्लास आहे. तर या साईडला डायरेक्ट जे पण काय असेल कमांड देता येतं सर्व. आणि इथं मला समजलं की लाईव्ह रेकॉर्डिंग होते, म्हणजे सर्व इक्विपमेंट आहेत जे रिदम वगैरे आहेत ना किंवा जे पण काय असतील ना सर्व पहिल्यासारखा लाईव्ह वाजवतात. जास्त इथे काही कॉम्प्युटरचा यूज नाही करत, पण तुम्हाला टेस्ट पाहिजे तशी भेटेल इथं. फक्त तुम्ही आणि सर्व कामं होतात, तसं सर्व कामं होतात ना आपल्याकडे मोस्टली सर सर्व जेवढी पण ऑडिओ व्हिडिओ रिलेटेड होतात.
डबिंग सगळं सगळं.
दादांकडे एकशे एक लेन्स आहेत. मला असे लेन्स दाखवलेत ना, मी म्हणलो भाई मग एवढे सारे लेन्स आहेत मग आणले का नाही? काय तर वेळ नव्हती, वेळ असता तर प्रॉपर आपण केला असता सर्व. खूप सारे मागा दोन दोन अडीच अडीच लाखाचे लेन्स पडलेले दाखवले मला, असेच ठेवलेले आहेत. बरोबर भाई, खूप भारी वाटला स्टुडिओ. आणि त्या साईडला तर तुम्हाला दाखवतो बघा, त्या साईडला रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे. आपण रेकॉर्डिंग स्टुडिओला जाऊया. ए मांजर आहे, मांजर आहे, मांजर आहे, मांजर आहे. हे बघा या साईडला, अरे लॉक केले, लॉक केले सोमनाथ दादानी लॉक केले. हे बघा हा आहे रेकॉर्डिंग स्टुडिओ. हे बघा हा पूर्ण संपूर्ण रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे, जिथे आपल्याला रेकॉर्डिंग, मी मगाशी त्या साईडला होतो, त्या टी रेकॉर्डिंग जिथं होतात बघा त्यासाठी एडिटिंग होते, व्हिडिओ तिथून कमांड होतात आणि इथं सिंगिंग प्ले होतं आणि सर्व गायक लोक येतात. हे बघा हे सर्व पाहू शकता तुम्ही. हे असं घातल्याच्या नंतर पूर्ण ते त्यांची गाणे बघा ह्याच्यात म्युझिक वाजतो आणि इथून ते लिरिक्स देतात. आणि त्याच्यानंतर ते पुढं त्या साईडला दोन्ही कमांड होऊन पूर्ण प्रॉपर प्ले होतो ना, जे तुम्हाला ऑडिओ ऐकायला भेटतं. आणि या साईडला लाईट्स वगैरे पण आहे, जर अंधार वगैरे झाला तर जो सिंगर असेल त्याच्या फेसला लाईटसाठी खूप भारी, म्हणजे एकदम भारी मस्त करून ठेवलं आहे बघ इकडे संपूर्ण, खूप भारी आहे, मस्त आवडलं. आणि सगळं लाईव्ह रिदमसाठी इकडे सर्व इक्विपमेंट, माईक वगैरे पण तुम्हाला दिलेले आहेत. आणि रॉडचे माईक वापरले जातात, साधा सुद्धा माईक वापरला जात नाही रॉडचं. तुम्हाला जे लोक इंडस्ट्रीतून असतील ना त्यांना सांगायची गरज नाही. दादा काय सोमनाथ दादा, रोडचा माईक कुठला आहे तो सांगायची गरज नाही आहे.
हां,
ते इथं एवन काम होतं आणि आता मला लेटेस्ट कामच चालू होता, तर इथे सुद्धा आम्ही कामात टाकून आमच्या शूटला गेलेलो होतो. तर चला गाणी पण येईल आता, आपण पण इथून निघतोय. आणि बाकी जर स्टुडिओचं काम वगैरे काय हवं असेल तुम्हाला तर खाली स्टुडिओचा ॲड्रेस, लिंक, नंबर दिलेला आहे एम के दादांचा, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि इथून निघतोय, चलो चला ओम भाऊ, एकदम आरामात, धन्यवाद.
ठीक ठीक मी मोठं चालू केलं.
कशाबद्दल?
खूप सारी सेवा केली तुमच्या घरी, आम्ही थांबलेलो होतो, बरीचशी सेवा झाली, भेट देऊ परत आणि मजा आली आजचा शूट करायला.
नक्की नक्की.
Thank you. आणि बाकी भाई माझा शूज हरवलेला होता, इसरून आलो मी मंदिरावर तिकडं, भाईला बोललो घेऊन ये बरं, जर भेटली तर ठीक, नाही भेटली तर पण भेटली, कर्म चांगलेत आपले <laughs> नाही का.
मग चला भेटूया.
चलो भेटूया आता पुन्हा एकदम मस्त. आणि आम्ही लवकरच दिवाळी वगैरे झाली का दो आपण जाऊया तिकडे, रेसिपी ब्लॉग बघायला भेटणारच एकदम मस्त मध्ये.
रेसिपी रेसिपीचा ब्लॉग.
चला चला मंडळी, निघालो घरी जाण्यासाठी आणि वाजलेले आहेत पावणे दहा, पावणे दहा वाजलेले आहेत आणि आपण चाललो आता एअरपोर्ट रोडवरून. ओला गेलेली आहे त्या साईडून एअरपोर्ट रोड आहे, तुम्हाला बघायला भेटतं इकडं एअरपोर्ट रोड आहे आणि समोरून चाललोय. सो आज होता उद्घाटन कार्यक्रम, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आलेले, साहेब नाही नरेंद्र मोदी आलेले आणि त्यांनी इथे येऊन काय केलं आहे ते तुम्हाला समजलंच असेल, कारण की तोपर्यंत ब्लॉग लेट पडलेला आहे आणि त्यांनी नाव नाही दिला. भाजप सरकारने अजूनपर्यंत नाव दिलेला नाही आहे. डी पी जो दिबा पाटलांचं नाव यायला हवा होता अजूनपर्यंत नाही आलेला आहे. हे बघा मोठे मोठे फ्लाय, हे बघा बॅनर्स लागलेले आहेत इकडं, माननीय पंतप्रधान मोदी यांचं स्वागत स्वागत स्वागत. अरे भाई स्वागत करताय, पण इकडचे जे भूमिपुत्र आहेत त्यांच्यासाठी काय काय विषय हा सांगा मला. आणि एअरपोर्ट बनवला तर खूप भारी आहे, अजून बरेचसे तीन टप्प्यामध्ये कामं होणार. एक टप्पा झालेला आहे एअरपोर्टचा. हे बघा या साईडला तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, तो बघा तिकडून एअरपोर्टचं काम चालू आहे आणि बरीचशी कामं बाकी आहेत. हा हायवे वगैरे खूप भारी केलेला आहे. समोर ते बघा लाईट्स वगैरे चमकतात आहे ना तिकडे बघा. हा पूर्ण एअरपोर्टचं काम चालू होता, झालेलं आहे ओपनिंग करून. आणि या साईडला उमेश कोळीचा गाव आहे, मोहा गाव आहे त्या साईडला. आणि खूप स्ट्रिक होता आजचा जो कार्यक्रम होता ना, की ते पंतप्रधान आलेले आणि बरेचसे मोठे मोठे नेते मंडळी पण आलेले, त्याच्यामुळे चेक पॉईंट वगैरे खूप चालू होतं इथं. आणि आम्हाला सकाळी येताना आम्हाला जरा दुसऱ्या रूटने यावा लागला. तर काय वाटते तुम्हाला, दिबा पाटलांचं नाव कधी देतील आणि नाही देतील तर आपल्याकडे ऑप्शन काय आहे? हे आपल्याला मोर्चे मान्य करावे लागतील एअरपोर्टवरती येऊन. बघूया काय घडतंय आणि काय नाही. आणि गाणी आलेलं आहे, जाऊन बघा.
खूप मजा आली. मी पण जातो आता घरी, खूप दमलोय मी. आणि कसं वाटलं आजचा ब्लॉग, तेवढा थोडाफार घेतलाय मी, अं, जेवढा जमलं तेवढा केला आणि बाकीचा आहे चॅनलवरती जाऊन गाणी पाहू शकता. आणि भेटूया आपण दिवाळे कोलीवाड्यामध्ये. वीस तारखेला आगमन आहे, एकवीस तारखेला पालखी आणि बावीस तारखेला विसर्जन आहे पालखी सोहळ्याचा. सो असं दिबा पाटलांच्या एअरपोर्टबद्दल पण तुम्हाला थोडीशी माहिती दिली आणि आपला जो सॉन्ग शूट झाला बहिरीदेवाचा त्याच्याबद्दल पण सोमनाथ कोळी या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता तुम्ही, ऑफिशियल यूट्यूब चॅनल आहे. चला भेटूया, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केला नसेल. हे बघा या साईडला बेलापूर आहे, दिवाळे गाव आहे. दिवाळे गावच्या होडीतून बसून आपण देवाला आणायला तिकडे जातोय. जो तुम्हाला तीन दिवस ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुम्हाला खूप सारे येते. जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे आणि बहिरीदेव वस्ताद की जय.